नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पुष्य नक्षत्राचे सर्वात जास्त महत्त्व गुरुवारी आणि रविवारी असते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यास त्याला गुरुपुष्य योग असे म्हणतात, तर रविवारी पुष्य नक्षत्र आल्यास त्याला रविपुष्य योग असे म्हणतात. हा योग ज्योतिषशास्त्रातील सर्वाधिक शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. मित्रांनो, या वर्षातील शेवटचा गुरुपुष्य योग 28 डिसेंबर रोजी उत्तर रात्री 1:03 सुरू होणार असून 29 डिसेंबर शुक्रवारी पहाटे 3:10 समाप्त होणार आहे. गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवार एकत्र आल्याने या दिवसाचे महत्त्व हजार पटीने वाढलेले आहे. मित्रांनो, गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, गुरुपुष्यामृत योगावर काय करावे, गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व, गुरुपुष्यामृत योगावर कलश स्थापना आणि पूजाविधी कशी करावी आणि गुरुपुष्यामृत योगावर कोणती खरेदी करावी आणि या दिवशी काय करावे आणि काय करू नये या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील तुम्ही आवर्जून बघा. मित्रांनो, गुरुपुष्यामृत योग हा दिवाळीप्रमाणे शुभ फलदायी असल्याचे मानले गेले आहे. या योगावर केलेली सोने खरेदी किंवा गुंतवणूक भविष्यात उत्तम लाभदायक ठरते. मित्रांनो, पुष्य नक्षत्रामध्ये नवीन वस्तूंची खरेदी करणे, नवीन काम सुरू करणे हे अतिशय शुभ मानले गेले आहे. या नक्षत्रयोगात केलेली सर्वच कामे शुभ फलदायी ठरतात, त्यामुळे धनवृद्धी होते. जेव्हा गुरुवार व पुष्य नक्षत्र एकत्र येतात तेव्हा अत्यंत शुभफल देणारा अमृत योग तयार होतो. म्हणूनच आपण या दिवसाचा फायदा करून घ्यायला हवा. एखादा व्यक्ती साधक असेल तर त्याच्याकरिता देखील हा चांगला दिवस असतो. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी व त्याला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. मित्रांनो, परंतु गुरुपुष्यामृत योग विवाह संस्कारासाठी मात्र चांगला नसल्याचे मानले जाते. या योगाला ब्रह्मदेवांचा शाप मिळाल्याचे सांगितले जाते. त्यामुळे विवाहाशी संबंधित कोणतेही काम करणे योग्य नसल्याचे मानले जाते. मात्र महत्त्वाचे आर्थिक व्यवहार व भौतिक सुखाशी निगडीत कार्य या शुभ योगावर केले जाऊ शकतात. या नक्षत्रावर गुरु, शनी आणि चंद्र यांचा प्रभाव असतो. त्यामुळे या काळात केलेली खरेदी ही कायम अक्षय म्हणजेच जिचा कधीही क्षय होत नाही अशी राहते. या काळात केलेली गुंतवणूकही लाभदायक ठरते. मित्रांनो, पुष्य नक्षत्रात जप, तप, दानधर्म, अनुष्ठान, दीक्षा, शुभकर्म यासारखी धार्मिक कार्ये सुरू करणे हे अत्यंत शुभ मानले जाते.
या नक्षत्रात दूध दान केल्यास अक्षय पुण्यप्राप्ती होते आणि अचानक धनलाभही होतो. पुष्य नक्षत्रावर महालक्ष्मी देवीची विशेष कृपा असते, त्यामुळे या नक्षत्रात महालक्ष्मीला प्रसन्न करून घेणे अगदी सोपे होते. या शुभयोगात लक्ष्मी स्तोत्र आणि कनक स्तोत्राचे पठण केल्यास महालक्ष्मीची विशेष कृपा होते आणि आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात गुरुपुष्य योगाचे विशेष महत्त्व आहे, कारण हा योग विशेष आणि चांगले फळ देणारा आहे. ज्योतिषशास्त्रातील सर्वात श्रेष्ठ व दुर्लभ योगांपैकी हा एक योग आहे. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचा गुरु बृहस्पतीला पुष्य नक्षत्राचा देवता मानले गेले आहे. मित्रांनो, गुरुवार आणि पुष्य नक्षत्राच्या संयोगाने झालेला हा शुभयोग आपल्याबरोबर अनेक शुभ संयोग घेऊन येत आहे. हा गुरुपुष्य योग धनवृद्धीसाठी अतिशय शुभ आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दुर्लभ संयोगात तुम्ही धनप्राप्तीसाठी काही उपाय केलेत तर तुम्ही त्यात नक्कीच यशस्वी होऊ शकता. मित्रांनो, गुरुपुष्य योगाच्या दिवशी लाल गाईला गूळ आणि गोड पोळी खायला द्यावी. असे केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. सोबतच या शुभ संयोगात धनधान्य वृद्धीसाठी श्रीयंत्राची स्थापना करणे चांगले मानले जाते. यामुळे फक्त चांगले परिणाम मिळतात एवढेच नव्हे तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि ऐश्वर्यवृद्धी होते. मित्रांनो, गुरुपुष्य योगाच्या दिवशी लक्ष्मी नारायणाच्या पूजेबरोबर महालक्ष्मीला कमळाचे फूल आणि पांढरी मिठाई अर्पण करा. तसेच या दिवशी महालक्ष्मी मंत्राचा जप करा, महालक्ष्मीचे नामस्मरण करा. या शुभयोगात लक्ष्मीच्या मंत्राचा जप केल्याने धनप्राप्तीचा योग प्रबळ होतो. मित्रांनो, गुरुपुष्य योगाच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांचा मुलगा गणेश यांची सुद्धा पूजा अर्चना केली पाहिजे. मंदिरात जाऊन साफसफाई केली पाहिजे. असे केल्याने शुभ ग्रहांची शांती होते आणि त्यामुळे शुभ संकेत मिळतात. तसेच कोणत्याही कार्यात येणारे अडथळे दूर होतात. मानसिक समाधान, शांती मिळते. या दिवशी तुम्ही पिवळ्या वस्तूंचे दान करावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावे. मित्रांनो, जर तुमच्या कुंडलीमध्ये गुरुदोष असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करून ध्यान करावे आणि भगवान विष्णूबरोबर माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. केशर आणि चण्याच्या डाळीचे सेवन करावे. सोबत कपाळावर केशरी टिळा लावावा. मित्रांनो, या दिवशी कोणाकडूनही उधार घेऊ नये.
किंवा कोणालाही उधार देऊ नये. असे मानले जाते की कुंडलीमध्ये गुरुची स्थिती चांगली नसल्याने आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे या दिवशी उधार देणे किंवा घेणे टाळावे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ दिवशी लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्र याचे वाचन करा. ते कल्याणकारी मानले जाते. या स्तोत्राचे वाचन केल्याने, ऐकल्याने धनधान्याची कमतरता होत नाही आणि आपल्या आसपास सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो. दररोज याचे वाचन केल्याने वैभव, ऐश्वर्यवृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढीस लागते. याचे वाचन केल्याने शत्रूंपासून मुक्ती मिळते. मित्रांनो, गुरुपुष्यामृत योग हा नशीब बदलणारा, दारिद्र्य दूर करणारा आणि इच्छित फळ देणारा असा हा गुरुपुष्यामृत योग आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा या योगास विशेष महत्त्व आहे. गुरुपुष्यामृत योगासारख्या अत्यंत प्रभावी योगावर केलेली प्रत्येक साधना विशेष आणि अद्भुत फलदायी आहे. प्रत्येकाने या योगावर आपल्या कुलस्वामिनीचे, इष्टदेवतेचे नामस्मरण अथवा पारायणरूपी साधना करून आपले जीवन कृतकृत्य करावे. मित्रांनो, याआधी सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, गुरुपुष्यामृत योगावर काय करावे, गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व, गुरुपुष्यामृत योगावर कलश स्थापना आणि पूजाविधी कशी करावी आणि गुरुपुष्यामृत योगावर कोणती खरेदी करावी आणि या दिवशी काय करावे आणि काय करू नये या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील तुम्ही आवर्जून बघा. धन्यवाद. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.